कणकवलीमध्ये आमदार नितेश राणे यांच्या उपस्थितीत देवगड दाभोळ येथील बहुसंख्य जणांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यावेळी कणकवली विधानसभा मतदारसंघातील देवगड दाभोळे राऊतवाडी येथील विनायक श्यामसुंदर राऊत वय 42 यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. यावेळेला आमदार नितेश राणे यांनी सांगितलं की विनायक राऊत भाजप प्रवेश एवढंच ऐकायचं राहिलं. त्यावेळी सर्व उपस्थितांमध्ये हशा पिकला. नेमकं काय घडलं ते पहा.
वसंत मालपेकर, पंकज कुळकर, किशोर चव्हाण, राजेश राऊत, सूरज धुरी, गोपाळ मुळये, विनायक राऊत, मनोहर राऊत, रवींद्र राऊत,
विनायक राऊत भाजप प्रवेश
तापेश्वर राऊत, संदीप राऊत, संतोष राऊत, राजेंद्र राऊत, जयेश थोटम, पप्या घाडी, रुपेश इंदरकर हे आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत.
तेच राहिलं आता ऐकायचं. या तुमच्यावर यांच्यावर कोण कोण यांच्यावर कोण कोण ते घालून घ्या पहिला चालू.
जरा या सगळ्यांनी नावं घेतले त्याप्रमाणे या सगळेजण या. थोडी इकडच्या बाजूत या.
होऊन जाऊन दे.
सगळे तिकडच्या बाजूला जाऊ नको, थोडे इकडच्या बाजूला.
काही जण ह्या या.